नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. मित्रांनो, DMER भरतीची जाहिरात जी आहे या जाहिरातसाठी फॉर्म भरण्याची अजून या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी पात्रता फक्त दहावा वर्ग आहे. किती आहे? दहावा वर्ग आहे आणि एकूण सहाशे ऐंशी जागा आहेत. तसंच कारागृह विभागाचे सुद्धा जाहिरातची या ठिकाणी दहा दिवसाची मुदत आलेली आहे. त्यामुळे ज्यांनी अजून या परीक्षेसाठी फॉर्म भरला नसेल ते या ठिकाणी काय भरू शकतात? फॉर्म भरू शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी सहाशे ऐंशी जागाची ही भरती आहे. या ठिकाणी यांची जी परीक्षा ही I B P S या ठिकाणी घेणार आहे. तर या ठिकाणी ह्या ज्या तारखा दिलेल्या आहेत त्या तारखा तुम्ही बघू शकता. यांचा अभ्यासक्रम, पुस्तक यादी याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तरी सुद्धा या ठिकाणी मी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला जी ॲप्लिकेशनची लिंक आहे ती at the rate double O academy, double O A C A D M Y at the rate double O academy हे जे टेलिग्राम चॅनल आहे याच्यावर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. किंवा हा माझा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, या नंबरवर फॉर्म भरण्याची लिंक पाठवा, फॉर्म भरण्याची लिंक पाठवा असा मेसेज करा. मी तुम्हाला या याच्यावर सुद्धा काय तुम्हाला ते देणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी इम्पॉर्टंट डेट्स दिलेली आहे. पहिले जी तारीख होती तर ही तारीख आता तीस जानेवारी दोन हजार चोवीस केलेली आहे. फॉर्म भरायची सुरुवात जी तीस बारा दोन हजार तेवीस होती ती आता तीस जानेवारी दोन हजार चोवीस झालेली आहे. आणि last date of your application या ठिकाणी आता किती झालेली आहे? Last date of printing your application चौदा दोन दोन हजार चोवीस झालेली आहे. मात्र फॉर्म भरायची शेवटची डेट किती आहे? तीस जानेवारी आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यांनी फॉर्म डाउनलोड केले नसतील त्यांनी कृपा करून डाउनलोड करा. मला वनरक्षकसाठी एवढे कॉल्स येत आहेत, मला वनरक्षकसाठी एवढे कॉल्स येत आहेत की ज्यामध्ये मित्रांनो त्यांच्याकडे फॉर्म नाहीत. लक्षात ठेवा, फॉर्मच्या प्रिंट डाउनलोड करून ठेवा, तुमच्या घरी प्रिंट काढा, कारण की जर फॉर्म नसेल तर तुमचं सिलेक्शन होत नाही. फॉर्मच्या प्रिंट काढा किंवा तुमच्या मित्राच्या ईमेल I डीवर पाठवा. बऱ्याच जणांचे मोबाईल खराब होतात, मोबाईल हरपतात, मेमरी कार्ड खराब होतात, नंतर तुम्हाला फॉर्म मिळत नाही. तुमच्या त्या फॉर्म जिथून तुम्ही फॉर्म भरता तिथं सुद्धा सापडत नाही. मग तुम्हाला रडण्याशिवाय कोणताही पर्याय नाही. जवळपास वनरक्षकचे माझ्यावर दोनशे ते तीनशे कॉल आलेले आहेत. सर फॉर्म नाही, सर हॉल तिकीट नाही, सर रोल नंबर नाही. असलं काही होऊ देऊ नका. फॉर्मचे प्रिंट घरी काढून ठेवा, रोल नंबर लिहून ठेवा आणि तुमचा जो फॉर्मची पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये असेल ते कोणाला तरी मेल करा, जेणेकरून ती सांभाळून तुम्हाला ठेवता येईल. तर मित्रांनो, या पदासाठी जी पात्रता आहे ही पात्रता तुम्हाला या ठिकाणी फक्त दहावा वर्ग उत्तीर्ण आवश्यक आहे. काय आहे? फक्त दहावा वर्ग उत्तीर्ण आवश्यक आहे. बाकी या ठिकाणी कुठलीही गोष्ट या ठिकाणी तुमच्याकडे आवश्यक नाही. राहिली गोष्ट वय, वयाचं जर म्हणसाल तर या ठिकाणी मित्रांनो अडतीस वर्षापर्यंत तुमचं वय चालतंय. दिव्यांग उमेदवार असेल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी वय चालतं. आणि S C S T V J N T जर तुम्ही असाल, ऑर्फन ई डब्ल्यू एस असाल, नॉन क्रिमिनल जर असाल तर तुम्हाला या ठिकाणी त्रेचाळीस वर्षापर्यंत तुमचं वयाची काय दिलेली आहे, मर्यादा दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुमच्या वयाची मर्यादा त्रेचाळीस आहे. माजी सैनिकांचे पाल्य असाल तर पंचेचाळीस वर्ष, स्पोर्ट्स पर्सन त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला वयाची मर्यादा दिलेली आहे. तर मित्रांनो, आपली D M E R भरतीची या ठिकाणी ऑनलाईन बॅच सुरू आहे. या बॅचमध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test, notes सगळं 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 आपण अवेलेबल केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला बाहेर कुठं जायची गरजच नाही. तसंच जुन्या जेवढे बी आतापर्यंत पेपर झालेले ह्या प्रश्नपत्रिकासुद्धा मी तुमच्यासाठी सोल्युशन घेऊन येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण ही बॅच जॉईन करू शकता. तीन महिन्याची बॅच आहेत. तुम्ही लॅपटॉपवर बघू शकता, आयफोनवर बघू शकता, कम्प्युटरवर बघू शकता. तसंच तुम्ही जॉब करत जरी असाल जरी तुम्ही जॉब करत असाल मित्रांनो, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या टाईमनुसार कधीही आणि कितीही वेळ हे बॅच जॉईन करू शकता. तर मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही. या ठिकाणी गट ड ची ही स्पेशल बॅच तुमच्यासाठी आहे, D M E R ची स्पेशल D M E R. तर मित्रांनो, ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. पटापट ॲप डाउनलोड करा आणि बॅच पटकन जॉईन करा. तर मित्रांनो, ज्यांनी फॉर्म भरला नसेल त्यांनी पटापट फॉर्म भरून टाकायचा आहे. ॲपची लिंक दिलेली आहे. D M E आरची या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, दहावा वर्ग पासवरील जाहिरात आहे. टोटल सहाशे ऐंशी पद आहेत. अशी सुवर्ण संधी आहे, आता परत येणार नाही. बऱ्याच परीक्षा आता संपत गेलेल्या आहेत. ही शेवटची एक परीक्षा तुमच्या हातात आहे की जी कोणीही देऊ शकते. याच्यानंतर आता परीक्षा संपलेल्या आहेत. तर मित्रांनो, येथे मी थांबतो. धन्यवाद. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला हा व्हिडिओ मी तुमच्या मित्रांना सुद्धा सांगा, कारण की मित्रांनो आता परीक्षा संपत चाललेल्या आहेत. टोटल एक लाख ऐंशी हजार या ठिकाणी परीक्षा झालेल्या आहेत पदांच्या. तुमचं सिलेक्शन होण्यासाठी ही जाहिरात आलेली आहे असं तुम्ही समजू शकता. Thank you.